हिंदी आमची राष्ट्रभाषा नव्हे, देशात राष्ट्रभाषेचा निवाडा कधी झालाच नाही, राज ठाकरेंचं उदाहरणासह स्पष्टीकरण. आज नवी मुंबईत विश्व मराठी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी देखील या संमेलनासाठी उपस्थिती लावली आहे. आजपासून तीन दिवस हे संमेलन असणार आहे. वाशीच्या सिडको प्रदर्शन केंद्रावर संमेलन पार पडणार आहे. मनसे अध्यक्ष rajthackeray म्हणाले की rajthackeray येतील, तुमच्याशी बोलतील, अनेक विषय सुचवतील, मराठीला कसं पुढं न्यायचं हे सांगतील, पण मी आज तुमच्यासमोर उभा आहे. गेली अनेक वर्ष मराठी विषयावर बोलतोय, अंगावर केस घेतले आहेत, मराठी विषयासाठीच मी जेलमध्ये गेलो. मी आताही तेच सांगत आहे की मी अत्यंत कडवट मराठी आहे. माझ्यावर संस्कारही त्याच प्रकारचे झाले. आजोबांचे पुस्तक रूपात झाले, बाळासाहेबांचे, माझ्या वडिलांचे झाले आणि महाराष्ट्रातील अनेक लोकांचे झाले. आणि महाराष्ट्र ही काय ताकद आहे हे जसं जसं समजत गेलं तसा तसा मी आणखी त्याच्या प्रेमात पडत गेलो. जूनमध्ये मला अमेरिकेतील मराठी मंत्र मराठी मंडळानं आमंत्रण दिलं. याचे अध्यक्ष मला भेटले. त्यांनी मला सांगितलं की आम्ही अमेरिकेत शंभर मराठी शाळा काढल्या. महाराष्ट्रातल्या मराठी शाळा का बंद होत असतात आणि या बंद होत असताना अमेरिकेत मराठी शाळा सुरू होतात, हे काही कमी आहे का?
तीन दिवस हा कार्यक्रम आहे. या तीन दिवसामध्ये मराठी या विषयावरती अनेक लोक तुम्हाला येऊन तुमच्याशी बोलतील, अनेक विषय सुचवतील, मराठीला पुढे कसं न्यायचं हे सांगतील. मी आता जो आपल्यासमोर उभा आहे, गेली अनेक वर्ष मी मराठी या विषयावरती मी बोलत आलो, मराठी या विषयावरती अंगावर केसेस घेत आलो, मराठी या विषयामध्ये मी जेलमध्ये गेलो आपल्याच महाराष्ट्रात. मी आता म्हैसकर मॅडमना तेच सांगत होतो, मी अत्यंत एक कडवट मराठी आहे आणि माझ्यावरती संस्कारच त्या प्रकारचे झाले. माझ्या आजोबांचे पुस्तकं रूपातनं झाले, बाळासाहेबांचे, माझ्या वडिलांचे झाले, महाराष्ट्रातल्या इथल्या अनेक बुजुर्ग लोकांचे झाले. आणि महाराष्ट्र ही काय ताकद आहे ही जशी जशी मला समजत गेली तसा मी जास्तीत जास्त त्याच्या प्रेमात पडायला लागलो. मला आता जून महिन्यामध्ये मला अमेरिकेला बृहन महाराष्ट्र मंडळ अमेरिका यांनी मला आमंत्रित केलेलं आहे. मला त्यांच्यातला अध्यक्ष मला इथे भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही महाराष्ट्र मंडळातर्फे आम्ही अमेरिकेमध्ये अनेक शंभर एक शाळा काढल्या आहेत.
महाराष्ट्रातल्या मराठी शाळा बंद होत असताना अमेरिकेमध्ये मराठी शाळा सुरू होत आहेत, हे काही कमी आहे का? मला असं वाटतं की आपण पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. जगभरामध्ये मराठी माणूस पसरलेला आहे, वेगवेगळ्या देशांमध्ये गेलेला आहे, त्याबद्दल त्यांना त्यांचं अभिनंदनच. जेवढा महाराष्ट्राचा विचार तुम्हाला इतर भाषांमध्ये आणि इतर लोकांमध्ये जेवढा तुम्हाला नेता येईल, पसरवता येईल आणि आपण किती श्रीमंत आहोत हे सांगता येईल, हे कमीच. परंतु महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आज मराठी सोडून ज्या वेळेला मला कानावरती हिंदी ज्या वेळेला यायला लागते त्यावेळेला त्रास व्हायला लागतो. भाषेला विरोध नाही, भाषा उत्तम, पण हिंदी ही आमची राष्ट्रभाषा नव्हे. जशी मराठी भाषा आहे, जशी तमिळ भाषा आहे, जशी गुजराती भाषा आहे, जशी तेलुगू भाषा आहे, जशी इतर भाषा आहे, तशी हिंदी ही एक भाषा आहे. या देशामध्ये राष्ट्रभाषेचा कधी निवाडा झालाच नाही. राष्ट्रभाषा म्हणून कुठचीही भाषा नेमली गेलीच नाही. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामधल्या फक्त कॉरस्पॉन्डंटसाठी म्हणून इंग्रजी आणि हिंदी ही एवढीच भाषा ठेवली, पण हिंदी ही राष्ट्रभाषा नव्हे. हे ज्यावेळेला मी पहिल्यांदा ज्यावेळेला मी बोललो, एक त्याला पंधरा वीस वर्ष झाली, अनेक लोक माझ्या अंगावरती आले आणि मग जेव्हा अंगावरती आले त्याच्यानंतर मी त्यांना गुजरात हायकोर्टाचा त्यांना मी कागद समोर ठेवला. आजही तुम्ही जर समजा गुगलवरती गेलात तर तुमच्या लक्षात येईल हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नव्हे. भाषा उत्तम असली तरी आमच्यावरती हिंदी चित्रपटांचे संस्कार झाले, हिंदी चित्रपटामधून आमच्या अंगावरती हिंदी आली.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.